हाय व्ह्युअर्स, हे पपई आहे आणि पपयाचे अशा प्रकारे मी तुकडे बनवून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आपल्याला याची बर्फी बनवायची आहे, तर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, ही दूध पावडर, ही जायफळ आणि वेलचीची पावडर, ही कॉर्नफ्लॉवर पावडर आणि हे साखर. साखरेऐवजी तुम्ही गूळही वापरू शकता. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे दूध पावडर आणि हे कॉर्नफ्लॉवर. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हा चिमूटभर खाण्याचा कलर आहे. छान रंग येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. इकडे मी अर्धा कप पाणी ठेवलेलं आहे. तशी पपईमध्ये गोडी खूप असते. आपण अर्धा वाटी साखर टाकून घेऊया. मग आपली साखर छान मेल्ट झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला एक तरी पाक बनवून घ्यायचा आहे. तर ही जायफळ वेलची पूड टाकून घेऊया. हा पपईचा लगदा त्यावर टाकून घ्यायचा आहे. हे ड्रायफ्रूट टाकून घेऊया खाली. यात थोडेसे मी ड्रायफ्रूट टाकून घेतले. खोबऱ्याचा चव आहे हा याच्यावर टाकून दोन चमचे तूप टाकून घेऊया. आता आपण डब्यात काढून घेऊया. बघा किती छान आपली बर्फी तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे पिकलेल्या पपईच्या वड्या बनवून तयार आहेत.